खूप वर्षांपूर्वी पश्चिम महाराष्ट्रातल्या एका खेड्यात नारायण नावाचा एक गरीब पण प्रामाणिक शेतकरी राहत होता. त्याचं लहानसं कुटुंब, पत्नी आणि एक मुलगा आणि गरिबीची झोपडी. त्याच्या शेतात पाणी नव्हतं, बैल नव्हते, पण त्याच्याकडे एक गोष्ट होती, ती म्हणजे अतूट शिवभक्ती. नारायण Shravan महिन्याची वाट पाहायचा, कारण तो महिना म्हणजे त्याच्या देव महादेवाची आठवण, उपवास आणि प्रार्थनेचा काळ. प्रत्येक सोमवार तो नदीवरती स्नान करून पायी चालत गावापासून पाच किलोमीटर दूर असलेल्या जुन्या पडक्या शिवमंदिरात जायचा. हातात बेलपत्र, डोक्यावर नदीचं पाणी आणि हृदयात प्रार्थना. त्यावर्षी मोठा दुष्काळ पडला. शेती कोरडी, विहिरी सुकलेल्या. लोकांनी पूजा अर्चा सोडून घर विकायला सुरुवात केली. पण नारायणचं मन मात्र अजिबात डगमगलं नाही. त्याच्या घरी खायला काहीच उरलेलं नव्हतं. तरी देखील एका सोमवारी त्यानं शेवटचा एक वाटी तांदूळ उकडून तो भोळ्या शंकरांना नैवेद्य म्हणून अर्पण केला. पत्नी थोडी अस्वस्थ झाली. म्हणाली, आम्ही उपाशी आहोत आणि तू देवाला खाऊ घालतोयस. तेव्हा नारायण म्हणाला, आपण उपाशी राहू, पण देवाची पूजा कमी करणार नाही. महादेवांवर मला विश्वास आहे. त्या रात्री मंदिराच्या गाभाऱ्यात एक अजब गोष्ट घडली. नारायण जेव्हा परत गेला तेव्हा त्याच्या झोपडीबाहेर एक वृद्ध साधू उभा होता. पांढऱ्या दाढीचा, तेजस्वी डोळ्यांचा. तो म्हणाला, मला खूप भूक लागली आहे, काही मिळेल का? नारायण थबकला. त्याच्या घरी काहीच शिल्लक नव्हतं. तरी त्यानं घरातल्या पितळी वाटीत थोडं दूध आणि पाण्याचा घुटका आणून दिला. साधूने ते शांतपणे घेतलं आणि हसत म्हणाला, तुझ्या भक्तीचं फळ तुला लवकरच मिळेल. महादेव तुझ्यावर कृपा करणार आहे. असं म्हणून तो साधू अचानक अदृश्य झाला. दुसऱ्याच दिवशी आकाशात काळसर ढग आले आणि काही तासात मुसळधार पाऊस कोसळायला लागला. जिथं लोकांना आशा उरली नव्हती तिथे पाणी वाहू लागलं. नारायणच्या कोरड्या शेतात हिरवळ फुलली, गहू आणि भात उगवायला लागले. काही दिवसात गावात एक जमीनदार आला. त्याला नारायणच्या भक्तीबद्दल समजलं. त्यानं नारायणला दोन बैल भेट दिले आणि शेतीसाठी मदत केली. लोक चकित झाले. एक गरीब माणूस उपाशी राहून देखील देवावरचा विश्वास ठेवतो.
आणि त्याला साक्षात महादेवांची कृपा लाभते. म्हणूनच श्रावण सोमवार केवळ व्रत किंवा उपवास नसतो, तो विश्वास, श्रद्धा आणि निस्वार्थ भक्तीचा महिना आहे. महादेव आपल्या भक्तांची परीक्षा घेतो, पण कधीच त्यांच्या श्रद्धेचं फळ द्यायला विसरत नाही. हर हर महादेव.